NAGARPARV news twenty four, बातमी सामान्य माणसाच्या हक्काची.
उशीर झाला आहे त्याच्यामुळे मी काही फार बोलणार नाही, परंतु रघुनाथ आंबेडकर आणि सरपंच उपसरपंच बी या ठिकाणी आहेत आणि सगळे आमचे जुनी मंडळी बलदेवबाबा असतील, आपले भानुदास तरटे असतील, संदीप दुबे या ठिकाणी आहेत, आमचे यादवराव वाळुंज आहेत, बरेचसे सगळेच या ठिकाणी उपस्थित आहेत. सर्व उपस्थित बंधू आणि भगिनी, महाराज मी इलेक्शनच्या काळामध्ये देखील मला वाटतं प्रचाराच्या काळामध्ये इथं दर्शनाला आलो होतो आणि रघुनाथ आंबेडकरांनी त्यांच्या सगळ्या सहकाऱ्यांची म्हणजे इथं त्यांनी आग्रहपूर्वक मला या ठिकाणी दर्शनाला आणलं आणि या शनैश्वराचं या ठिकाणी दर्शन या ठिकाणी घेतलं. आज आपण शिंगणापूरला त्या ठिकाणी जातो आणि महाराजांनी शनी महात्म्य सांगत असताना सांगितलं की शनीची साडेसाती कशी असते, परंतु या ठिकाणी शनी शिंगणापूरला आपल्याला जात असताना तशाच पद्धतीचे मूर्ती म्हणजे म-, ती मूर्ती पाहिली आणि ही मूर्ती पाहिली तर मला वाटतं हा शनी शिंगणापूरला गेल्यासारखंच अनुभव या ठिकाणी येतो. असा तंतोतंत आकार या दोन्ही मूर्तींचा निश्चितपणे दिलेला आहे सारखा. आणि म्हणून पाठीमागं औदुंबर, औदुंबराचं झाड आहे आणि या ठिकाणी खूप त्याचं महत्त्व वाढत चाललेलं आहे. आज एवढ्या ठिकाणी या आरतीच्या निमित्तानं एवढे सगळे महिला मंडळी सगळे या ठिकाणी आज उपस्थित आहेत. दर शनिवारी या ठिकाणी दर्शनाला लोक येतात अशी माझी माहिती आहे. जाता येता या ठिकाणी शनीचं दर्शन घेऊन बरेचसे लोक जातात. असं हे अतिशय महात्म्य पावलेलं समजा हे ठिकाण आज आपल्या भाळवणी परिसरामध्ये या ठिकाणी विकसित होत आहे. आणि मग याचा विकास होत असताना महाराजांनी सांगितलं की शेवटी देवस्थानांना मदत करणं हे सगळ्यात चांगलं असतं आणि देवाला मदत केली की देव आपल्याला पावल्याशिवाय राहत नाही. आणि हा तर शनिदेव आहे, देवांचा देव आहे. आणि म्हणून शनी समोर या ठिकाणी त्यावेळेस मी सांगितलं होतं की मी निवडून आल्यानंतर या ठिकाणी सभा मंडपाचं काम करेन. आजही माझाच तो शब्द आहे की नक्कीच आता पंचवीस सव्वीस वर्षाचं जे काही मला निधी प्राप्त होईल त्यातलं पहिलं काम हे शनी मंदिराच्या सभा मंडपाचं या ठिकाणी सुचवलेलं असेल, एवढं मी या ठिकाणी तुम्हाला सगळ्यांना सांगतो. आपण खूप आवर्जून या ठिकाणी आग्रहपूर्वक या ठिकाणी आम्हाला या कार्यक्रमाच्या निमित्तानं बोलावलं. महाराजांची प्रवचनरूपी सेवा ऐकत असताना आमच्या नेहमी भेटी होतात. समाज प्रबोधनाचं काम खऱ्या अर्थानं ही जे सगळे महाराज मंडळी करतायत आणि यांचा आम्हाला किती फायदा झाला हे देखील तुम्हाला सगळ्यांना माहीत आहे. धर्मसत्ता आणि राजसत्ता ह्या जेव्हा हातात हात घालून चालतात तेव्हा निश्चितपणे या देशातला हिंदू धर्म खऱ्या अर्थाने टिकला पाहिजे ही भूमिका घेऊन या संत मंडळींनी या आमच्या या मागच्या निवडणुकीमध्ये अतिशय चांगलं योगदान खरं म्हणजे दिलं. त्यांनी काय आमचा प्रचार करायला अजिबात नाव घेऊन सांगितलं नाही, पण त्यांना जे सांगायचं ते सांगितलं आणि ते लोकांना निश्चितपणे पटलं आणि त्याचा देखील फायदा या महाराष्ट्रातल्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये खूप चांगला झाला. आणि म्हणूनच दोनशे सदोतीसचं महायुतीचं बहुमत आज त्या सरकारमध्ये आज आपलं आलेलं आहे आणि म्हणून ती सुद्धा गोष्ट या ठिकाणी आवर्जून उल्लेख करणं गरजेचं आहे. आणि म्हणून त्यांचं महाराजांचं मनापासून आपल्या सगळ्यांच्या वतीनं या ठिकाणी आभार व्यक्त करतो. राहुल पाटील शिंदे, दिलीपराव आणि आमचे सगळे सहकारी या ठिकाणी या आरतीच्या निमित्तानं उपस्थित झालेत, त्यांचंही मनापासून या ठिकाणी स्वागत करतो. आमचे तरुण या ठिकाणी.